टोचतंय त्याच्यामुळे काढलं गळ्यात.
सोमा, चला की घरी का तुमचं कुटुंब बसतंय?
चल जायचं आता. तुम्हाला शिकोटी करून दिली एवढी मोठी.
होय.
नाही दिदे.
तुमचेच माणसं बसतील आता गाडी, आम्हाला कुठं न्यायचं तुम्ही?
कोणाला <laughs> गाडी की मोठी?
त्यांचीच गाडी त्यांना पुरायची नाही.
मग काय तर.
मोठी गाडी आहे की पण आपली.
हा, त्या गाडी जायचं आणि काय तर का.
म्हणतात का मी नेतो चला.
<laughs>
या म्हणताय तुम्ही पण.
संपलं मामीचं काम.
इकडे शिकुटीच मामी लय गरज आहे तुमची. गार लागतंय का सर्व?
हो, खूप गार लागतात.
गार लागतंय ना? शिकुटी घ्यायची मग.
घेतलं, पोरं बसले.
हा ना.
पोरं बसले, चालू म्हणलं.
दमान जेवा काय कृष्णा, दमाने जेवा. काय गाणं चालू आहे, माझी नीटच होती या गाणं चालू आहे.
प्यार कभी ना कम होगा.
हे बसलं जेवाय आपलं गँग.
कृष्णा.
त्यांनी टिश्यू पेपर टाकलाय, तो हवेत उडतो लगेच, त्याला हवा लागते.
सर, साहिल भाईवर लक्ष द्यावं. हा, काय करतात मला. हे आपाच्या कर्मात ते आपा आल्या. इकडे आपले सिंगर आहेत आपाजान.
आर उरत होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरले वार, ही फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालं या मग बधीर झालो या अन तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या.
चला, बड्डे झाला आता मित्रांनो. तर आता एक एक जण चाललंय आणि इकडे ओ विजय सर, चला, ओके, जाऊ काय जावा, हा, चला.
चला चला.
तर इकडे आपाजन आला, तुम्हाला सांगतो. आपाजन कसं वाटलं?
एकच नंबर.
भाऊ आल्याशिवाय माझी येत नाही. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आमचे जिवलग मित्र आणि गावकरी पोपळजवरून शुभम कांबळे आले आणि त्यांनी सुद्धा एक झिंगाट असं गाणं गायलं आणि समधी झिंगाट करून टाकली. खूप छान वाटलं. शुभम, कसं वाटलं?
भारी भारी कार्यक्रम.
हा?
लय भारी.
आलाय. लहानपणापासून आमच्याच, आम्ही एकत्र मोठे झालेलो. खरं केशव, हा? एकत्र. चला, आता चालले.
मोबाईल दुसरा घेतला का सोमा?
हा, तर ह्या बर्थडेसाठी तुम्हाला सांगतो आप्पाच्या करामती आपले जिवलग मित्र आणि तुम्हाला सांगतो क्लासमेट इकडं समजा टीम उपस्थित झाली, शुभम भाऊ पण झालं ना. असं सिंगर मस्त हे गाणं गाऊन तुम्हाला सांगतो मस्त मनोरंजन झालं. फक्त आप्पानेच थोडे करामत केली नाही, शांत होते कारण हाताला
आपण शेवटला केली ना करा मग चालेल बाय कुठे बसलोय
तो
म्हणून समजा
मग.
बघितलं ना का करामत?
काय केली इकडं आप्पा.
काय तो इकडे भात खाण्यात मग ना.
<laughs> सोहेल भाई काय लईच मागे जाऊन बसलाय. बरोबर ठीक आहे, आता दमन जावा मग काय
अहो एसी बंद आहे आता.
रॅपर दमन जावा
अ येऊ का सोमभाऊ?
जमते. ओके दमन जावा. ओके. कशी कशी काय लावलंय, काय लावलंय आला
उद्या कुठं चाललंय तुम्ही? कुठं?
नाव सांग कुठं कुठं जाणार आहे सकाळ ट्रिप?
फुलेश्वर मंदिर, पांडेश्वर मंदिर, मायगाव मंदिर आणि अजून
सोमेश्वर, पांडेश्वर आलं, सोमेश्वर
पांडेश्वर मंदिर कुठलं? पाण्याचं काय म्हणलं ती? ए पांडेश्वर कुठे आहे?
हे उरला गणपती
सल जायची तिची सकाळ.
सोमेश्वर नाही, वाटर आहे राधू.
अगं मग ते इथलंच ती नेहरू वॉटर पार्कला
बाहुली तुझी सल
माझ्या जाऊन आली
हा
यवतला.
ॲक्वा पार्कला.
आ?
Aqua park.
हो का, ॲक्वा पार्क.
एक्वा पार्क कुठं आलं? Aqua park
नैसर्गिक नॅचर.
चला मस्तपैकी बर्थडे झाला, समधी जेवण पिवणं करून मस्तपैकी शिकुटीचा स्वाद घेत्यात. इकडं वायलीच गँग आहे बघितलं, इकडं सर आहेत. हे स्पेशल तुम्हाला सांगतो आमचं कृष्णा, तर तुम्हाला ओळखत आजचा जुने आपले फॅन लोक की पहिलं तुम्हाला सांगतो नवीन नवीन यूट्यूब चॅनेल चालू केला होता त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो आपल्याकडे असं आहे पोपळजला. आता इकडे या मस्तपैकी सिंगर येतो आणि एक मिमिक्री आर्टिस्ट आहे. कसं काय
धन्यवाद सोमा दादा, धन्यवाद.
का हो निघाला? थांबा एक मिनिट,
जातो
निघाला का?
शर्ट
होय
चला चला.
ओके, येऊ का? चला, गुड नाईट.
ओके, छान वाटलं आल्याबद्दल.
मस्त झाला birthday, मस्त एकदम.
Welcome, thank you. तुमची उपस्थिती असल्याशिवाय पण मजा पण येत. प्रत्येक कार्यक्रमात असते बरं का.
यायलाच लागतं, यायलाच लागतं.
हा, असते असते. हा लागतात काय काय असतात
फक्त तुम्ही येऊ नका फक्त आमच्या कार्यक्रमाला, हाय का नाही?
ऋतूच येत आहे आता घर बघायला यायचं, ऋतू येतायचं.
किती दिवस झाले
आता ही बी इथंच आहे, आता सगळ्यांना यायचं घेऊन घेऊन.
आता ही आपली फॅमिली आहे, विषय नाही काय.
आलता की त्याचं एकदा का नव्हता?
प्रियंका ताई म्हणते तुम्हाला सांगा, तुम्हाला सांगितले त्यांना कधी घेऊन येत आहे,
वैशाल यांच्या का नव्हता? नव्हता आला.
कधी आणू
कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आम्ही घरीच आहे.
तुम्ही आणा नाही तर काय.
जमतंय? ठीक आहे, आम्ही चौघ येतो एकदा
हा या की.
हा या, ह्यांना सगळ्यांना घेऊन, वहिनींना ह्यांना घेऊन या.
बरं का. वहिनी जाऊ आपण, हा जाऊ, काय नाही अडचण.
शुभम म्हणला मला खरंच एक नंबर आहेत म्हणलं ते.
आता उद्या कॉन्सर्ट आहे पुण्यात.
त्यात महत्वाचं काय आहे, माईक किती जवळ धरायचा, लांब किती, सूर कसा द्यायचा, ते एकदम विषयच नाही. ते त्याच्याकडे आमचं पूर्ण लक्ष होतं. पण काय म्हणा, आपल्या सरकारने माईक हातात घेतलं ना ते आवाज वेगळा येतो आणि तुमचा कसा धरता माईक आणि कसं गळा धरता तेच कळत नाही.
ऍक्च्युली आता ह्या हाताचं ऑपरेशन झालं माझं.
हा हा
त्यामुळे मला ह्या हाताने ना सवय आहे धरायची माईक.
हा, बघितलं ना, ते आवाज किती काय केलं तरी ते परफेक्ट आवाज तिथं बसतोय.
थोडंसं एक अनकम्फर्टेबल होत होतं.
संगीताबरोबर आवाज बसणं लय महत्वाचं आहे. आवाज मोठं संगीत कमी असं नाही पाहिजे, ते त्यांचं परफेक्ट बसतं.
मला असं वाटतं पहिल्यांदाच ऐकलं ना तुम्ही?
पहिल्यांदाच ऐकलं.
नाही, अजून खूप चांगला होतो ज्यावेळेस सगळं असं प्रॉपर त्याच्यासाठी बसतात ना.
हा.
आता हे थोडंफार आपलं गडबडीत झालं त्यामुळे, पण तरी पण छान झालं सगळं.
हा हा नाही नाही, मस्त झालं, तुमच्यामुळं छान झालं. महत्वाचं आवडलं ना? आवडलं. ही आमचे मग आराधाची एक होऊन जायचं ना. आणि कृष्णा सुद्धा ॲक्टर हे पण साथ दिली चांगली आणि तो पण एकदम जबरदस्त.
खूप चांगलं.
तो आता आता थोडा कमी झाला, नाहीतर पहिले एकदम मी बिग फॅन होतो त्याचा. महत्वाचं म्हणजे हा.
उदित नारायणचे गाणे खूप छान
हा हा, तेच तेच तेच. हा, ए चल चल तू घ्या, चल. हा हा, बघा शंभूचे एकदम मित्र आले समजे. एकदम प्रत्येक सुखादुखात असते ती. आणि ही नुसतं येऊन नुसतं टाइमपास नाही, हातभार लावतं हे महत्वाचं. आमचं लक्ष असतं तुमच्याकडे, तेवढंच आहे. असू दे, चला चला. इकडं आमचा प्रथमेश पण आला आणि त्यांचे मित्र पण. छान वाटलं प्रथमेश, दिव्या.
हाय ना ते.
चला.
जाऊ का आता आम्ही?
सकाळ जाय, अंधार येईल, चल घरी तिकडं, चल चल चल. हा, ही वय उघडा की.
लोक या.
पांडू कुठे आहे?
लेकरांची पॅन्ट आहेत ह्यात कपडे.
दिव्या पण आली बघा. दिव्या, आता इथं झोपाय, सकाळी जायचं काय?
हो, लय गार लागते चावी आणायला.
हा.
थंडी वाजते.
म्हणजे काय आम्हाला लावायचा बेत आहे काय?
<laughs> काय पण अंग ओढून घेताय मामे. तुमचा सत्कार झाल्यावर आता तुम्हाला सोडत असतो वय. सत्कार झाला म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदा दिवाणावर असणार आहे, मग बाकीची मागणं. हा मामा.